Shiv Sena Shinde गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांनी राजीनामा सुपूर्द केल्याची माहिती देसाई यांनी दिली आहे. पक्षासाठी आवश्यक वेळ देता येत नसल्याचं कारण त्यांनी दिलंय. पदाचा राजीनामा दिल्यानंतर प्रकाश देसाई यांनी शिवसेनेच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार मानले. आपण कुणावरही नाराज नसल्याचं सांगतानाच एक खंत देखील व्यक्त केली आहे. काही लोकांनी पक्षात पदं अडवून ठेवली असून पक्षाच्या कामात सुसूत्रता दिसत नाही. नेतृत्व गुण आणि कार्य नसलेल्या व्यक्तींना पदं दिली जात आहेत, असं त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यात पक्षवाढीसाठी पोषक वातावरण असताना सुधागड तालुक्यात शिवसेनेला खीळ बसली असून याची कारणमीमांसा होणं गरजेचं असल्याचं देसाई म्हणाले. पक्षाचे संपर्क प्रमुख हे अतिशय मोठे आणि जबाबदारीचं पद आहे. या पदाचा अर्थ वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना समजावून सांगणं गरजेचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर माझ्याकडे थेट शिवसेनेचं रायगड जिल्हा प्रमुख मोठं पद विश्वासानं सोपवलं गेलं. त्या पदाला मी न्याय देण्याची भूमिका ठेवली. मुरुड नगर परिषद आणि पाली सुधागड पंचायत समितीवर भगवा फडकवण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने शिवसेना नेते भरत गोगावले आणि महेंद्र दळवी यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दाखवला. तो विश्वास कायम सार्थकी ठरवला असल्याचं प्रकाश देसाई यांनी सांगितलंय. रायगडच्या पालकमंत्री अदिती तटकरे यांची वर्णी लागली, यावर देखील देसाई यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले की रायगड जिल्ह्यात वरिष्ठतेनुसार अनुभव आणि राजकीय सामाजिक योगदान तसंच संख्याबळाच्या पाठिंब्याच्या जोरावर मंत्री भरत गोगावले हेच पालकमंत्री पदाचे दावेदार आहेत. अशातच मंत्री अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्यानं संपूर्ण महाडसह जिल्ह्यात शिवसैनिकांमध्ये असंतोष दिसून येतोय. पदाचा राजीनामा दिल्यानंतर मी सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत असणार आहे. कार्यकर्ते, हितचिंतक यांच्याशी विचार विनिमय करून पुढील निर्णय घेऊ, असं शेवटी देसाई यांनी म्हटलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.